हे चित्र आपल्या राज्यामध्ये निर्दयान दिवसेंदिवस वाहत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दल ते लोकांचा असलेला उद्वेग राग हा व्यक्त करण्याच्या त्यांनी एवढी संघर्षाची भूमिका घेण्याच्या वेधी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं फार वाढून त्याच्यातून जणां आम्हाला व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतूनं हा कार्यक्रम उद्याचा निवंधाचं आयोजन केलेलं आहे माझ्या पक्षाचे सगळे सरकारी तर सहभागी होतीलच पण या प्रश्नाचा संबंध असता असलेला महाराष्ट्राचा प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावं तो बंद अत्यंत शांततेने व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही फकार राजीनामे होत आहे आहेत त्याच्यासंबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या नवीन वाईंच्या भवितवण्याच्यासाठी एक त्यांच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि आडीच आदेशा दरम्यान त्याच्यावरती सुनावणी घेऊन सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या मध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं ना सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं यानंतर, यानंतर दुपारी हिअरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सर्न लक्षात घेऊनच बंदबाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलंय आम्ही काय कोणी तिथं गेले नव्हतो पण माझ्या मते कोण कोणा कुस्त राष्ट्रीय चर्चात होता असा फटा झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं आणखीन त्याची टीका चौफणी करणं हे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी असं बोललेलं नसते तर व्हायला झालं असतं हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याचा उद्देश आहे लोकांच्या त्या अस्वस्थच आहे आणि जिथं कुणीही राजकारण आणलेलं आहे आम्हाला लोकांच्या मनातून नव्हतं किंवा अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राज्य हेतून काही करावं हा केवळ मालिकेच्याबद्दलच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्रांना व्यक्त करतो यापेक्षा दुसरं काही नाही आणि

<coughs> ते थांबत नाही हे वाढते असू शिस्त दिसते आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल कुटुंबातल्या घटकांनासुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावं लागेल मी कोणाला दोष या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून कदाची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी यथा म्हणजे एक लोकांचं दान तयार करावे यासाठी दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही आहे त्या दिवशी जी प्रोटेस्ट झाली त्या प्रोटेस्ट मध्ये जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोपो केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली अजामीनपत्र सगळ्या अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांचा खचणं घटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने घर खात्याने याच्याकडं

एनसीडीसीने सतरा कारखान्यांना राज्य सरकारने थक हमी देऊन बावीसशे त्रेसष्ट कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं हे सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाही आपल्या अशोक बापूंचा घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं फटकारलंय सरकारला हे वितरण <coughs> थांबवा <भुआ>। कर्ज वितरण सरकारी <coughs> चळवळी होते आणि कृषी औद्योगिक उभारणी होते शासनाचा आत्तापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय भाषाचा हा लढण्याचा कधीही नव्हता यावेळेला राज्यातील एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदारीचा काही निर्मित संकटात आली यापूर्वीसुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळेस घडतं त्यावेळेस राज्य सरकार एक नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण ते नीतीचा लाभ राष्ट्रीय दृष्ट्या सोयीच्या भाषा कारखानदारीनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी फक्त असो की आम्ही कोणी असो आम्ही ज्या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला शपथ घ्यावी असते आणि शपथ घेताना त्या सफलतेचा मृतदार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या युद्ध वेळात ते व्यवहार न ठेवता निर्णयाने राहील अशी शपथ घेतलेली असते आणि अशी शपथ घेतल्याच्यानंतर या कारखानदारीचे जी कारखाने आपल्याला राजकीय विस्त्या सोयीच्या वाटत नाही त्यांच्याबद्दलचा वेगळा ना दृष्टिकोन घेणं हा संस्थेचासुद्धा भंग आहे पण तारतम्य ठेवायचं जर ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दुर्दानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिवेशाही त्रास सहन करावा लागेल जे उदाहरण तुम्ही सांगितलं की असं फळा असो किंवा संस्थेचा कारखाना असो अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करायला असते घेतली आहे त्यांच्या मागण्या अजूनही मान्य झाले नाही असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या त्यांचे दोन प्रश्न 彼らはもう、彼らは、私たちは、私たちは、てたちは、私たちは、私たちは、私たちは、私たち i 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、私、 महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आता शिवसेने उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला माझ्या पक्षाकडे कोणाला आमच्याकडून कोणावर फौजी करायचं नाही आम्हाला महाराष्ट्राचं सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारावर या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळं हा प्रश्न आता एवढ्या उभा काही आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत येण्यासाठी बच्चू गोडेंनी भेट घेतली समर्जित घाडगेंचं नाव आघाडीवर आहे की स्पॉवर साहेबांसोबत येतील इंदापूर एक दोन नावे येतात यापैकी कोणाचा संपर्क होऊ शकत पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना असं नाही सरसकट तुम्ही सांगता अशी काही स्थिती नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवली असं बोलतात पण प्रत्यक्ष भेटेल त्यावेळेला अफरांचा विश्वास ठेवतो कदाचा कोणाकोचा जो विषय तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतं बहुतेक तीन तारखेला मी कागदला जातो आहे आणि कागदला गर्वी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कागद करायचा भयंकर आग्रह आहे आणि त्या आग्रहाला मी प्रतिसाद द्यायचं ठरवले आहे पुण्यातही वडगाव शेरी किंवा या परिसरातही अनेक इच्छुक तुम्हाला येऊन भेटत आहेत जुने सहकारी बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेलेत पुणे जिल्ह्यापुरतं सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील का आम्ही सगळे अनेक फळसा एकत्र काम करतो अशा कामा लोक भेटतात दुसरं काही आज उमेदवारांची निवड के ही होते आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता एकच येथे येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता होतं आणि माझी इच्छा आहे की वाटीचे दहावे पक्षसुद्धा याच्यामध्ये यावे या तीन पक्षाच्या प्रमुखांची वेग बैठक झाली ती बैठक मतदार संघ कोणी कोणते या यासंबंधीचा विचार निर्णय करायला केली होती वरला होता इशारामुळं त्या बैठकीचा अजेंडा वर्यला आणि यानंतर सत्तावीस तारखेचा अस्पद हे पक्षाचे लोक एकत्र असतील मी त्याच्यात नाही आहे तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक एकत्र असतील आणि असा विचार करतील

सर तुम्हाला सी आय सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पॉलिटिकल व्हिजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृहमंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत आहे तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो असं मी नाही याचा भाष्य करू इच्छित आतापर्यंत मी अशी फार सिक्युरिटी घेऊन फासवू शकलो नाही सिक्युरिटी सुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली जी आताच नाही काही कोळस आहे पण आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला कारण मी त्याची चौकशी केली म्हणून माझ्या कामात असं घातलं गेलं 聞き取った最初に、言われたっていたい、に、チンドを感じたその、に、さ、言ってない。チンドを書くまで行きなおい。チンドを書くまで、あれせ、せっしゃ、ロム間フてイクなおい。アンセチくまで、絵かけんで、死にや、アンセーフェイなおい。つまり、せいや、そ、さぎせ。アンセーフェイズ界、戦略界、人は一夜に。いぶん、アイスイチャーだろう。 आम्ही या निष्कर्षाचे आलेलो आणि त्यासाठी आम्हालाही करायचं वाटतं असं सांगितलं बघूया थ्रेट संदर्भात मीच विचारलं थ्रेट परसेप्शन तुझ्याकडे काय आहे का ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होम मिनिस्ट्री जिथे निर्णय घेतला जातो त्या फटीचे ते नव्हते じゃあもう一度のツッコミを手が